पहिली बार आलो आम्ही iskcon टेम्पलला. तर हे मित्रांनो, सुप्रभात आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आता आमचे पेपर तर संपलेले आहेत. काल होती अठरा तारीख आणि सर्व पेपर संपले. इलेक्शनमुळे तर लांबलेले होते, तुम्हाला मी सांगितलंच होतं. आणि काल R C B versus C S केचा match बी होता, तो बी एकदम भारी झाला मॅच. मग आर सी बी टीम होती, जितली, आधी लई खुशी झाली जितल्याबद्दल. तर मग आज जायचं आहे आता पुण्यात फिरायला. विचार चालू आहे iskcon टेम्पलला जायचा, पण पाहू आता कुठं कुठं जायचं, कारण की पुण्यात गेल्याच्या नंतर समजणार नाही कुठं कुठं जायचं आहे. तर मग पहिले पुण्यात जाऊ, तिथून मग बघू कुठं जायचंय. तर आता मी आणि रोहन जाणार आहोत. निघालो आता, फक्त बघायचे P M T B M T धरून. आणि गाडी घेऊन जायचं मला जास्ती खर्च लागतोय, <laughs> कमी खर्चात जास्ती फिरायचे, तर तेच प्लॅन आहे आता. बस स्टॉपला आलेला होता, आता फक्त बसचा वेटिंग आहे. महामंडळ गेली, पी एम टी आहे पण आपली. तर आता इथं आम्ही बसमध्ये उतरलोय, आता चेंज करायची आहे आम्हाला बस. तर आता इथून आम्हाला जायचंय कात्रजच्या बसला, म्हणजे का temple, काट temple म्हणजे आपलं कृष्णाचं मंदिर. पहिले तिकडे जाऊन नंतर येताना मनपाला पण यायचंय. म्हणलं तिकडे गेल्याच्या नंतर येता येता मनपाहून येत आहे. मग मेट्रोत बी जायचा विचार चालू आहे, कारण की अजून पण मेट्रोत बसले नाही पुण्याची, जसं चालू झालं तसं. तर मग पाहू आता कात्रजची केव्हा येते केव्हा नाही बस. इथं असं थांबला, मेट्रोचं वर स्टॉप आहे. तर बसमध्ये कात्रजच्या बसलेलो, बस भेटली एसीची उन्हाळ्याच्या टायमाला. रोहन चार्जिंग लावल्या बघा, इथं बसचा किती उपयोग चालू आहे, भारी चार्जिंग लावली. बस म्हणून उतरून जायचे iskcon iskcon टेम्पलला जायचे. तर चला मग आता निघूया, पायानं जायचा आमचा विचार आहे. तर जवळपास आम्हाला इथे यायला दोन तास लागलं सणसवाडी ते कात्रज जायला. आता इथून मॅपनं चलत चलत जाऊ म्हणलं, बसनं जायला कुठे हे करायचंय. आता उतरल्याच्या नंतर एसीच्या बसमध्ये आलो ना आम्ही, तर थोडं एसी मध्ये होता येतं आणि तर आता उन्हात गरम गार. तर बस भेटलेली आम्हाला iskcon टेम्पलला जाण्यासाठी लगेच. तर iskcon temple साठी आलो बसनं, आता इथून जायचं चलत आम्हाला.
धीरे धीरे चलते हुए हम निकल पडे. तर iskcon temple पाशी आता आम्ही आलेलो आहोत. अशा गाड्या चुकून बी लावू नका, नाही तर पार्किंगच्या घेऊन जाते तुमच्या गाड्या. काही ना कुणा गाड्या आणल्या होत्या, गेल्या ना त्यांच्या तर कामातून. आता त्यासाठी गाड्या पिढ्या बाहेरच लावा बरं का, गाड्या आणणं अवघड आहे राव. पहिली बार आलो आम्ही iskcon टेम्पलला. एंट्री पॉईंट इथून मदत जाऊ. तर टेम्पलच्या आत आलेलो आहो आम्ही. चेकिंग झाली इथून सर्वात पहिल्यांदा. तर
ते अरे गॅस पकडत नाही का?
फोटो काढायला चालू आहे तिथं भरपूर जणांची. आपण बी काढू येताना.
आपण आधी आज जाऊ.
हा, दर्शन घेऊ पहिल्यांदा. माझा व्हिडिओ काढायला अनुमती आहे का नाही माहित नाही. मी जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेन. थोडीशी तुम्ही लाईक. तर आले आले आम्ही सर्वात पहिल्यांदा पाणी पिलेलं आहे. आम्ही बूट वगैरेच्या पलीकडे ठेवलं आहे, तिकडे नाही ठेवलं. मला सेफ्टी जास्त इकडंच आहे तिकडच्या पेक्षा. तर मंदिरात जाऊ मग आता. ए अभि त्या पायऱ्यावर थंड लागाले, काही न असून पायऱ्या बाहेर येत राव. हो, Krishna mandir काय भारी दिसत आहे, सांगताच येणार नाही एवढं भारी दिसत आहे. इथं नक्कीच विजिट करा. तर इथं सर्व तर हे मंदिराच्या बाजूलाच असं लावलेलं आहे आतून मंदिर. तर हे बाहेर डिझाईन वगैरे केलेलं आहे कृष्णाचं सर्वांचं. ते तिथून आलो आम्ही एंट्री इथून. हे आपण कार्टून मध्ये लाईट बघितलंय की कृष्णा जे सतीत असतो कार्टून मध्ये ना, इकडं मैया मक्खन बनवते असते ते टाईपची इथं चित्राच्या स्वरूपात काढले. आता काय ह्याला अजून काहीतरी दुसरा शब्द आहे ते याद येत नाही माझ्या. तर असं सर्व काही बाजूला काढलेलं आहे. तर मंदिराच्या पाठीमागेच एक अजून एक मंदिर आहे, आपण आता तिकडे जाऊ. तर बालाजीचं मंदिर आहे इकडं. कृष्णाचं मंदिर झाल्याच्या नंतर डायरेक्ट बालाजीचं मंदिर. हां
बाकीचे पण ठिकाणाला कमीत कमी.
जाऊ ना, काही विषय नाही. iskcon टेम्पलच्या बाजूला छोटूसं बालाजीचं मंदिर. फोटो काढायला बी सीन इथून भारी आहे. इथूनच फोटो काढायला तर नंबर आहे काय वाटते मला. बालाजी मंदिरापासूनच खरं भारी निघतो इथून फोटो. तर हे तुम्ही मागं पाहू शकता, इथून फोटो काढायला एकदम नंबर एक फोटो काढायचे असले तर मंदिराच्या समोरपेक्षा इथून भारी फोटो निघते. जर का तुम्ही iskcon टेम्पलला आला तर वरी बालाजी मंदिरचं temple आहे आणि इथून कॉर्नरपासून एक नंबर फोटो निघतात, एवढं लक्षात ठेवा. विचार करा, बघू द्या आमच्या ऑडियन्सला, बघू शकता एकदम भारी दिसत आहे इथून. आणि माझी फोटो थंबनेलला तर बघायला भेटलंच असेल तुम्हाला, एकदम भारी फोटो निघत आहेत इथून बरं का, ओरिजिनल बालाजी मंदिरपासून. ठीक आहे, फोटो काढून झालेले आहेत. तर फोटो काढून झाले, जाऊ द्या आता मग दर्शन करून घेऊ. छोटूसं बालाजी मंदिर. मला इथलं एक आवडलं की व्हिडिओ शूटिंगला एवढं काही कोणी म्हणत नाही, नाही तर मंदिरात असलं ना की व्हिडिओ शूटिंग काढायचं म्हणलं की मनाई मनाई असते, पण इथं काही नाही एवढं व्हिडिओ शूटिंग फोटो काढायला एकदम फुल हे आहे. temple बघून झालेलं आहे दोन्ही, बालाजी मंदिर आणि Krishna mandir बी. खाली जाऊ iskcon temple.
आता तुम्ही दोन्ही साईडनं जाऊ शकता, पायऱ्यानं पण आणि खाली घसरत घसरत. आम्ही घसरत घसरत जातो, पायऱ्या नको, कटाळा आलाय पायऱ्या चढायचा. तर दुसरी ठिकाण फोटो काढायची ही मंदिरच्या खाली आलं की बालाजीच्या, इथून बी भारी फोटो निघतात. आणि तिसरी ठिकाण तर माहीत आहे ते मंदिरच्या खाली बाहेरून, इथे आपण जाणारच आहोत आता थोड्या वेळात. कसं दिसते मंदिर यो, तर बाहेर दिसते बघा, फोटो बी कशी बाहेर दिसायला, किती भारी वाटायला राव. तर इथं सावलीत थांबून एकदम मस्त वाटत आहे. मंदिरात आले की एकदम भारी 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 वाटायला लागले. तर मग इथून आपण आता आपण खाली जाऊ, खालून रोहनचा वगैरे एखादा फोटो काढायला काढू आणि पुढे मग बघू पाहू आता कुठं जायचे. आलो तसंही पुण्यात, मग आता पालतच घालायचं Pune. चला इकडून कुठं जायचं, इकडून जाऊत ना. व्हिडिओ काढू देतो वाटायला मला हे. तुम्हाला जर का बुक वगैरे खरेदी करायचं असलं तर सर्वच भाषात लँग्वेजमध्ये बुक अवेलेबल आहेत इथं, भागवत कथा आहे वगैरे सर्वच. तर मंदिराच्या खाली आलेलो आहोत, बूट वगैरे गेला नाही चोरीला, असं वाटतंय ना कुठं पण गेलं जाऊ नये फक्त, आणि ते झालंय नाही गेला. तर आता इथून जाऊया बाहेर. मंदिरच्या खाली टॉयलेटला वगैरे जायला सुविधा आहे, सेवा केंद्र ऑफिस. त्याच्या पहिले पाणी पिऊन जाऊ. पाणी प्यायची सुविधा इथं लय भारी आहे, थंड थंड पाणी, नका थंड पाणी प्यायचं. iskcon गिफ्ट्स आतमध्ये जाऊन बघू काय. तर ठीक आहे, हां बघू आता काय काय गिफ्ट घ्यायला आहे. तर इथं खरेदी करा भरपूर काही आहे. किचन वगैरे भारी भारी किचन आहेत. किती प्राइस आहे? अयो चौसष्ट रुपये, पन्नास रुपयाला राधा राधाचं कृष्ण किचन. आठ रुपयाला हनुमानचं किचन आहे, फक्त आठ रुपयाला.
ते अकरा रुपयाला आहे.
बघा ना, आठ रुपयाला किचन.
ते अकरा रुपयाला आहे.
बादाम घेतो काय आता आठ रुपयाला, स्वस्त पण आहे महाग पण आहेत किचन. हे तेरा रुपयाला फक्त.
खरेदी करायला भारी आहे राव. करण्यासाठी दुसऱ्या साईड पण जावं लागतं. आता काय घेतो काय कपडे बिपडे? बरं आहे की बे, आता सर्वच काही घ्यायला आहे. एक्झिट दुसऱ्या साईडला आहे, मधातून भरपूर मोठा गिफ्ट घ्यायचं म्हणल्यास. तर iskcon गिफ्ट सेंटरमध्ये मधात व्हिडिओ काढायला अनुमती नाही, पण व्हिडिओ कॉल करायला अनुमती आहे. म्हणजे तुम्हाला काही खरेदी करायचं असलं तर घरच्याला दाखवू शकता, ते व्हिडिओ कॉल करा म्हणाल, पण व्हिडिओ काढू नका. तरी आपण काढलं कसं तरी व्हिडिओ, तर एवढं व्हिडिओ कॉल करू शकता म्हणलं, रेकॉर्डिंग का नको वा. तर तुम्ही खरेदी करायचं असलं खरेदी करू शकता, काही विषय नाही. भरपूर काही आहे खरेदी करण्यासाठी. थोडी गरमी होते मध्ये आता आतमध्ये. तर आता निघालो वापस. रोहन आता काय किचन घेतलंय फक्त. तर आता मंदिर फिरून झालं, इथून जायचं आता आपल्याला मनपाला काहीतरी खरेदी करू, तिथून घरी जाऊ. पण त्याच्या पहिल्यांदा जायचंय स्वामी नारायण मंदिराला, त्याचा व्लॉग आपण सेपरेट बनवू, सेपरेट. त्याच्या पहिले म्हणलं काहीतरी खाऊन घ्यावं. तर डोसा, मसाला डोसा घेतलेला आहे मी आणि रोहन iskcon टेम्पलच्या बाजूलाच. तर आता थोडंसं खाऊन आता आम्ही निघालेलो आहोत. आता जायचं इथून स्वारगेटला आणि मस्तपैकी डोसा खाला, मसाला डोसा. एक बॉटल पन्नास रुपये खर्च झालेला आहे आता इथे येऊन. तर मग आता इथून पकडायची बस. इथं आता आम्ही आलेलो स्वारगेटला. रविवार असल्यामुळे काच काढून टाकला, आज बाहेरूनच गर्दी. चालता चालता म्हणलं दगडूशेठ गणपतीचे दर्शन करावं, तर आज दर्शन बाहेरूनच चालू होते. तर आता स्वामीनारायण temple ला जायचा प्लॅन तर होता, पण कॅन्सल केला. मग ते मंदिर चार वाजताच बंद होते म्हणून, आणि आता सध्या वाजले अडीच, जायलाच आम्हाला एक दीड तास लागेल, त्यामुळे कॅन्सल. पुढच्या बारी जाऊ, आता काहीतरी खरेदी करू, करायची मला आता यांना आलेले लांब. तर आता एवढं केलंय म्हणल्यास <laughs> पहिली बार आता आम्ही मेट्रोनं जाणार आहोत. मेट्रोचं तिकीट बी काढलेलं आहे, पाहू शकता. मेट्रो स्टेशनला आलेलो, कोणीच नाही सध्या. अहो कोणीच नाही, चक्क कोणी नाही मेट्रो स्टेशनला.
मधला त्याच्या वरचा मधला.
ट्रेन येत आहे, मेट्रो ट्रेन. पहिली बार बसणार आम्ही. एवढं कोणी बसलेलं आहे का नाही?
काय आहे?
हम्म मेट्रोत बसलेलो.
मेट्रोमधून आता उतरला, खाली झाला, बाहेर जायला आला होता, बाहेर जायचं इथून. लई गर्दी झाली आहे तर सगळं आहे. येताना पण जाताना पण स्कॅन करावं लागतं ह्या मशीन येऊन. तर जे मेट्रोमध्ये बसायचं स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं आहे. आता इथून आपल्याला बस पकडावं लागेल सणसवाडीला जायला. भारी मजा आली बरं का मेट्रोमध्ये बसायला. भरपूर जण तर नवीनच होते. चल रे. तर ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आणि आता इथून पुढे बस जायचंय. तर व्लॉग आवडला असला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बोललो होतं एका मागाच्या व्लॉगमध्ये की जाऊ शकलो नाही मेट्रोमध्ये, नंतर काही जाता येणार. ते आज आलो इथं रामवाडी पण इथून पकडायच्या बस.